नमस्कार, मी सोनाली swadisht recipe Katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी वेगळ्या प्रकारे बनवली जाणारी अकलूजची फेमस पुरी भाजी पाहणार आहोत. जर तुम्ही या पद्धतीने ही पुरी भाजी बनवली तर तुम्ही ज्या पद्धतीने पुरी भाजी बनवता ती पद्धत विसरून जाल हे नक्की. ही पुरी भाजी खायला खूपच टेस्टी आणि भन्नाट लागते. तुम्ही पण या पद्धतीने एकदा तरी नक्की बनवून पहा आणि कशी झाली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, तुम्ही माझी ही रेसिपी कोणत्या शहरातून किंवा गावातून पाहताय ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मला समजेल की माझ्या रेसिपी कुठेपर्यंत पोहोचतायत. आणि रेसिपी आवडली की आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर प्रथम पुरीसाठी जे पीठ लागतं ते भिजवून घेऊयात. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये मी घेतले आहे दोन वाटी मैदा, चार मोठे चमचे ते बारीक रवा घेतला आहे. यामुळे आपली पुरी बराच वेळ फुगलेली राहते. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपण याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जास्तही घट्ट मळायचा नाही. आपली रोजची चपातीची कणिक भिजवतो ना त्यापेक्षा थोडासा घट्ट भिजवायचा. पाच ते सहा मी मिनटं चांगला मळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता वरून थोडंसं तेल लावून अजून पाच ते सहा मिनटं मी मळून घेणार आहे. इथं मी हॉटेल स्टाईल पुरी भाजी बनवून दाखवत आहे, त्यामुळे इथे मी मैद्याचा वापर केला आहे. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर या पद्धतीने बघा असा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. चांगली दहा मिनटं मी कणिक मळून घेतलेली आहे. वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे याच्यावर क्रिस्टल चढत नाहीत. आता याला झाकून ठेवून पुढची तयारी पाहूयात. प्रथम आपण बटाट्याची सुकी भाजी बनवूयात आणि नंतर रस्सा भाजी बनवूयात. प्रथम एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरं, जिरं चांगलं फुललं की पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून पाच ते दहा सेकंद चांगलं परतून घेऊयात. परतून झाल्यावर यामध्ये छोटा पाव चमचा हिंग आणि पाव चमचा आपल्याला हळद टाकून दोन ते तीन सेकंद परतून घ्यायचं आहे. आणि लगेच यामध्ये मी पाच मध्यम आकाराची बटाटे उकडून घेतली होती, त्याची साल सुद्धा काढून घेतली आहे. ती अशी हाताने चुरून टाकणार आहे. तुम्ही मॅशरने सुद्धा मॅश करून टाकू शकता. तर ही बटाटे शिजवताना थोडीशी जास्त शिजवावी लागतात. जर तुम्ही रोजच्या भाजीला दोन कुकरच्या शिट्ट्या देत असाल तर याला एक जास्त शिट्टी देऊन मऊसूद अशी बटाटे शिजवून घ्या. तर या पद्धतीने पाहू शकता मिक्स करून घेतलं. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याला आपण मिक्स करून घेऊयात म्हणजे कोथिंबीर काळी पडणार नाही. आता यावरती झाकण ठेवून आपण फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. तर हे बघा मी दोन मिनिटासाठी एक वाफ काढून घेतलेली आहे आणि तयार आहे आपली बटाट्याची सुकी भाजी. आता रस्सा भाजी कशी करायची ते पाहूया. आता त्याच कढईमधला बटाटा मी काढून त्याच कढईमध्ये दोन चमचे मोठे तेल टाकून घेत आहे.
यामध्ये काही खडे मसाले टाकूयात. दोन दालचिनीचे तुकडे, एक मसाला वेलची, दोन तमालपत्र, एक चमचा जिरं, पाच ते सहा काळी मिरी आणि चार लवंग टाकून याला पाच ते दहा सेकंद परतून घ्यायचं आहे, म्हणजे खड्या मसाल्यांचा फ्लेवर भाजीमध्ये खूप छान उतरतो. आता दोन मध्यम आकाराचे कांदे आणि एक हिरवी मिरची मी मिक्सरला बारीक अशी पेस्ट वाटून घेतली आहे, ती आपण तेलामध्ये चांगली परतून घेऊया. थोडीशी आपली कांद्याची पेस्ट परतली की आपण यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. कांदा आणि आलं लसूण पेस्ट अशी गुलाबी रंगावर परतली की यामध्ये दोन मोठे टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, ती टाकून घेतली आणि त्याला सुद्धा आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे, म्हणजे काही टोमॅटोचा कच्चापणा असेल तो पूर्ण निघून जातो आणि आपली रस्सा भाजी आंबट लागणार नाही. आता यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, दोन चमचे धना पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि जो घरातील साठवणीतला काळा मसाला असतो तो टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स झालं की यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक खोबऱ्याचा तुकडा घेतला होता, तो भाजून मिक्सरला वाटून घेतलेला आहे. ती दोन चमचे खोबऱ्याचं किस आपल्याला यामध्ये टाकून त्याला सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा किस टाकल्यामुळे थोडं कोरडं वाटण पडतं, त्यामुळे गरम पाणी आपल्याला यामध्ये थोडंसं टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे एखाद मिनिट. आता यामध्ये टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. फोडणीला कोथिंबीर टाकली की रस्सा भाजी खूप छान लागते. आता परतून घेतलेला आहे. आता मी काय केलं तर कुकरला एक शिट्टी करून घेतली आहे. पाव किलो मटकी आहे इथे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि तेल टाकून फक्त कुकरला एक शिट्टी करून घेतली आहे. ती मटकी मी शिजवलेली यामध्ये टाकून घेत आहे आणि याला आपण मिक्स करून घेऊयात. आता ही खूप घट्ट झालेली आहे, कारण की एवढी घट्ट आपली रस्सा भाजी नसते पुरी भाजीसाठी. यामध्ये दीड ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. एक चमचा कसुरी मेथी अशी हातावरती क्रश करून टाकली की फ्लेवर खूप छान होतो. आता याला मिक्स करून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि इथं मी तुम्हाला सांगते की अशी कोथिंबीर असं टाकलं की नाही अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे काळी पडत नाही कोथिंबीर. आणि यामध्ये टाकून घ्यायचा आहे एक तुकडा गुळाचा, म्हणजे भाजी खूप छान लागते, म्हणजे कच्चा टोमॅटोचा आंबटपणा असेल तर तो निघून जातो. तर भाजीला एक उकळी आलेली आहे. आता आपण याला पाच ते सात मिनटं कमी गॅसवरती शिजवून घेऊयात. तर हे बघा, पाच ते सात मिनटं झालेली आहेत. आपली रस्सा भाजी पुरी भाजीसाठी जी रस्सा भाजी लागते ती अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. तर्री तुम्ही पाहू शकता, मस्त अशी तर्री आलेली आहे आणि सुवास म्हणाल तर एकच नंबर अशी ही भाजी झालेली आहे. दोन्ही भाज्या होईपर्यंत आपली पुरीसाठी जी कणिक मळली होती ती चांगली भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला आपण दोन ते तीन मिनटं चांगली मळून घेऊयात, म्हणजे पुऱ्या मऊसूद होतात. आणि यामधला छोटासा असा एक गोळा काढून घेते आणि आपण त्यापासून पुरी लाटूयात. त्यासाठी इथं मी मैद्याचा वापर केला आहे लाटण्यासाठी, इथं पिठीचा म्हणून. तर आता ही मी पुरी लाटून घेते. या पद्धतीने आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. मी सोबतच तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे जास्त वेळ आपल्याला पुऱ्या लाटून ठेवायच्या नाहीत, लगेच आपल्याला तळून पण घ्यायच्या आहेत, म्हणजे चांगल्या फुगल्या जातात. तर बघा मी दोन्ही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तेलसुद्धा आपलं चांगलं गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये एक पुरी सोडून घेऊयात आणि झाऱ्याने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पुरी टम्म फुगते, तुम्ही पाहू शकता. आणि पुरी तळताना एक काळजी घ्यायची की पुरी सारखी अल्टीपाल्टी करून तळायची नाही. तर बघा या पद्धतीने मी एकदाच ही केलेली आहे, पलटलेली आहे आणि काढून घेत आहे. दोन्ही साईडनं खूप छान आपली तळली जाते. जर आपण सारखं पुरी असं अल्टीपाल्टी केलं की जे पुरीचे जे छिद्र असतात वरती फुगल्यानंतर येतात, त्यामधून तेल आत जातं आणि आपली पुरी तेलकट होते. त्यामुळे फक्त आपल्याला पुरी एकदा एकाच अंगाने तळून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या इथं मी तळून घेतल्या आहेत. पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता अकलूजमध्ये कशी पुरी भाजीची प्लेट लावतात ते पाहूयात. थोडंसं मीठ एका साईडला देतात, लिंबू इथं मी लोणचंसुद्धा दिलेलं आहे आणि थंडगार अशी कोशिंबीर दिलेली आहे. सोबतच मँगो शिरा देतात, खूप छान लागतो तिथला मँगो शिरा, हा सुद्धा खूप छान झालेला आहे. रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा. आणि एका प्लेटमध्ये असं रस्सा देतात आणि जी आपण बटाट्याची सुकी भाजी बनवली आहे ती यामध्ये असं सेंटरला टाकतात, खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशी यामध्ये टाकतात आणि यावरून टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर, खूप छान लागते, खूप छान टेस्ट येते या रस्सा भाजीची, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि सोबत आपल्याला इथे बटाट्याची सुकी भाजी आपण जी बनवली होती आणि मटकीचा झणझणीत असा रस्सा तो सॅम्पल म्हणून देतात. सोबतीला आपल्याला इथे जे आपण केलेल्या टम्म पुऱ्या आहेत त्या घ्यायच्या आणि उड एक उडदाचा पापड, अशी ही अकलूजची फेमस पुरी भाजीची थाळी लावतात. तर खूप छान टेस्ट येते. कधी अकलूजला आला तर ही पुरी भाजीची प्लेट एकदा नक्की ट्राय करा. या प्लेटची प्राइस काहीतरी चाळीस ते पन्नास रुपये असेल आणि त्यामध्ये पाच पुऱ्या देतात आणि अशी ही थाळी असते. तर तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की बनवून पहा आणि कशी झाली आहे ते मात्र सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.